मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत BCA शिक्षणक्रम 2024-25 परीक्षेबाबत सूचना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या सूचना म्हणजे BCA entrance exam आहे. मित्रांनो, तुम्हाला BCAला प्रवेश घ्यायचा असेल तर आता एंट्रान्स एक्झाम घेऊनच तुम्हाला प्रवेश या ठिकाणी घेता येईल. त्याकरता तुम्हाला मित्रांनो सर्वप्रथम https://ycmapp.ycmou.org.in/login या वेबसाईटवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं हे देखील मी तुम्हाला एक व्हिडिओ या ठिकाणी बनवणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके, आता बघा, तुम्हाला नोंदणी करण्यापूर्वी तुम्ही सर्वप्रथम माहिती पुस्तिका वाचायची आहे. माहिती पुस्तिकेची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता तुम्ही ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला मॉक टेस्ट त्या ठिकाणी देण्यात येईल आणि ही मॉक टेस्ट तुम्ही सोडवल्यानंतरच तुम्हाला तुमची प्रवेश परीक्षा ही देता येणार आहे. आता जो प्रवेश परीक्षेचा जो तपशील आहे तो बघा, 1 जुलैपासून 13 जुलैपर्यंत तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. प्रवेश परीक्षेचा दिनांक हा 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत असणार आहे आणि तुम्हाला एकूण गुण हे 100 असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत, म्हणजे प्रश्नसंख्या 50 आणि गुण 100. कालावधी हा 60 मिनिटाचा आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी 40 किंवा त्यापेक्षा जास्त गुण घ्यायचे आहेत, तेवढा कट ऑफ तुम्हाला आवश्यक आहे, 40 किंवा त्यापेक्षा जास्त गुण. याची परीक्षा तुम्हाला प्रवेश परीक्षा शुल्क हे 500 रुपये आहे आणि जर तुम्ही एकदा अनुत्तीर्ण झालात, तुम्हाला परत परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला 500 रुपये देऊन परत तुम्ही परीक्षा देऊ शकता. ओके, तर इथं लिंक आहे तीच आहे, ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स टाकणार आहे. तर त्याचबरोबर BCA माहिती पुस्तिकेची आहे, ऑनलाईन प्रवेश घ्यायची लिंक आहे, ती देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. ओके, तर याबाबत तुम्हाला काही शंका किंवा अडचण असतील तर त्या तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.